घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम,
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम,
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम.
घडो त्यांचा समागम, घडो त्यांचा समागम.
ज्यांचे प्रेम विठ्ठली, ज्यांचे प्रेम विठ्ठली, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
ज्यांचे प्रेम विठ्ठली, ज्यांचे प्रेम विठ्ठली, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
अनुतापासी दोन्ही व चढे, अनुतापासी दोन्ही व चढे,
अनुतापासी दोन्ही वचढे, अनुतापासी दोन्ही वचढे.
वैराग्य वाढे चढाओढी, वैराग्य वाढे चढाओढी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
वैराग्य वाढे चढाओढी, वैराग्य वाढे चढाओढी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे, परमार्थ पोटी दृढावे, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
निळा म्हणे वाढे भाव, निळा म्हणे वाढे भाव,
निळा मने वाडे भाव, निळा मने वाडे भाव,
निळा म्हणे वाढे भाव, निळा म्हणे वाढे भाव.
निळा मने वाडे भाव, निळा मने वाडे भाव.
संचरे स्वानुभव निजांगी,
संचरे स्वानुभव निजांगी,
संचरे स्वानुभव निजांगी,
संचरे स्वानुभव निजांगी.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
परमार्थ पोटी दृढावे,
परमार्थ पोटी दृढावे,
परमार्थ पोटी दृढावे,
परमार्थ पोटी दृढावे.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी, सहज त्यांच्या ऐकता गोष्टी.
आरती होईल आता.
आता आरती होणार आहे. उद्या सकाळचं सत्र बरोबर सात वाजता सुरू होईल. भंडारी सेठ,
चालेल.
आजची आरती भंडारी परिवाराच्या तर्फे होत आहेत. त्यांना विनंती आहे की आतमध्ये यायचं आहे.
करा सुरू.
रमणलालजी भंडारी.
T shirt.
योगी अठ्ठावीस विठेवरी उभा, वामांगी रुक्माई दिव्य शोभा, पुंडलिकाचे भेटी परब्रह्मालेगा, चरणी वाहे भीमा उद्धरी जगा. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. तुळसी माळा गळा कर ठेवणी कटी, कासे पीतांबर कस्तुर ललाटी, देव सुरवर नित्येती भेटी, गरुड हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. आषाढी कार्तिकी भक्त जन येती, चंद्रभागे माझी स्नान जे करती, दर्शन हेळा माते तया होय मुक्ती, केशवासी नामदेव भावे वाळती. जय देव जय देव जय पांडुरंगा, रखुमाई वल्लभा राईच्या वल्लभा पावे जुलगा. जय देव जय देव. इंद्रायणीचे तटी धरिला रहिवास, विश्व तारावया लक्ष्मी निवास, ज्ञानेश्वरे रूपे धरिले निजवेश, वर्म जाणे तया वर वर्म जाणे तया सद्गुरु उपदेश. जय देव जय देव जय ज्ञान देवा, जीवा शिवाचा आदि परब्रह्म देवा.
कृष्ण एकादशी कार्तिक मासी, आपण पंढरीनाथ सनकादिकासी. यात्रेसी येताती स्वानंदुराशी, दर्शन घडे तया निजमुक्ती देसी.
दर्शन घडे जय देव
दर्शन घडे तया निजमुक्ती देसी. जय देव जय
जय देवा, जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा.
मैसी पुत्र केला वाचक वेदाचा, प्रतिष्ठाने गर्व हरला विप्राचा. विशेष अर्थ केला भगवद्गीतेचा, प्रत्यक्ष द्वारे शो प्रत्यक्ष द्वारी शोभे पिंपळ कनकाचा. जय देव जय देव जय ज्ञान
देवा,
जीवा शिवाचा आधी
परब्रह्म ठेवा.
सनका सिद्ध गणा माझी तू श्रेष्ठ, ज्ञानावरी माझी ज्ञान वरिष्ठ. अनुताप दीप्ती विश्वघन दाट, नामायावरी लोटे प्रेमाचा लोट. नामायावरी लोटे प्रेमाचा लोट.
जय देव जय देव जय जय
ज्ञान
देवा, जीवा शिवाचा आदी परब्रह्म ठेवा.
गुणी त्यागिली अनुतापाची ज्वाळी, देवबुद्धी हवेली, वैराग्याची निष्ठा
प्रगटून दाखविली,
अमता ममता जोडून शांती वरली. जय जय आदि सद्गुरु स्वामी तुकया दातारा, तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव. हरिभक्तीचा महिमा विशेष वाढविला, विरक्ती ज्ञानाचा ठेवा उघडून दाखविला, जगदोद्धारा लागी उपाय सुचविला, निंदक दुर्जनाचा संदेह निरसला. जय जय आदि सद्गुरु स्वामी
तुकया दातारा,
तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
जय देव जय देव.
तेरा दिवस वया रक्षुनी उदकी, कोरड्याची काढून दाखविल्या शेकी, अपार कविता शक्ती मिळवणी
लोकी, कीर्तन श्रवणे तुमच्या उद्धरिती जनलोकी. जय जयाजी सद्गुरु तुकया दातारा, तारक तू सकळांचा
जीवलग सोयरा. जय देव जय देव.
बाळवेश
घेऊन श्री हरी भेटला, तेने ब्रह्मानंदे प्रेमा डोलविला, न तुके म्हणून तुका नामे गौरविला.
जय देव जय देव जय तारक तू सकळांचा जीवलग सोयरा.
दातारा
जय देव जय देव. प्रयाण काळी देवे विमान पाठविले, कळच्या काळा माझे अद्भुत वर्तविले. मानव देह घेऊन निधामा गेले, निळा मने सकळ जय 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 सद्गुरु स्वामी तुकया दातारा,
संता दोष विले. तारक तू सकळांचा जीवलग सोयरा. जय देव जय देव.
निजरूपी निर्गुणी धनी पुरेना, म्हणून अवतार सगुण जाना. येऊन या तारिले दिन मूढ जना, भक्ती वैराग्याच्या दाविला खुणा. जय देव जय देव जय निळा स्वामी, आरती ओवाळू तव पाद पद्मी. जय देव जय देव. नाशिवंत संसारा सोडिले पाणी, भावे आराधिला एक चक्रपाणी. सेवा करुणी देवे वाहिले पाणी, सदनी उभा केला कटी ठेवून पाणी. जय देव जय देव जय निळा स्वामी,
आरती ओवाळू तव पाद पद्मी. जय देव जय देव.
एकविध भाव
तुमचा देखा,
वैकुंठी होनी येऊनी या तुका.
ज्ञानाचा साक्षात्कार दाविला जनलोका, महिमा जाणूनी पांडुरंग वंदी वादुका.
जय देव जय देव जय निळया स्वामी, आरती ओवाळू तव पाद पद्मी. जय देव जय देव. घालीन लुटांगण वंदीन चरण,
डोळ्यान पाहिन रूप तुझे.
प्रेमे आलिंगन अनंत पूजन भावे वाळीन म्हणे नामा.
विठ्ठल रखुमाय विठोबा रखुमाय विठ्ठल रखुमाय विठोबा रखुमाय.
हीच व्हावी माझ्या आस जन्मजन्मी तुझा दास. पंढरीचा वार करी वारी, संत संगे सर्व काळ अखंड प्रेमाचा पंढरीचा वार करी. चंद्रभागे स्नान तुका मागे दान, अकल्प.